पिला पिला.
तू काय शहाणपणा करायला?
पहा आधीच्या आणि अक्षरचे कसे भांडणं चालले तर. आधी काय कराय, अरे
हाण.
दिदे दिदे
हे कोण ओरडायले कोण? दिदी दिदी.
उंदीर लहान.
येते.
तू जात का नाही?
पहा दीदीला मारायले. नाही दीदी 2 दिवस झाली आलेली आहे आणि भांडणं करायले. पहा कशा आहे, झाले चालू त्याचे भांडणं.
दिदे दिदे.
आधी ए I my, हे का पाय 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 पाय,
काय आला पण सांगतो.
याला रट्टे द्यावा लागतात ग चांगले.
काऊन पण काऊन नाही पप्पा काय की मला
मग खाय ना.
तुझी पपाई कुठे आहे? तुझ्या कुठून आणत तुझी पपाई?
मर.
देऊ का?
आई मा लागते दिदी. हा
अरे जाय ना.
पण तू लागली, तू लागल्यावर मग म्हण ना फक्त यार हा ना
मी काय केलं?
तू काय खायली रंभा?
ते तोंडाला लावतो.
काय ती
प प प प ई.
बोललं ये ना काय प प प प हे करायली. लहान झालीस का एवढीशी?
लाव लावून त्या धमक असेल तर मायच्या लावून दाखव.
इकडं पाय, लहान लेकरावानी तोंड हे करायली. ए काय बोलले? ए कसं आहे? आ आधी अच्छा, तोंडात सालपट घालायला खाल्लेलं.
लाव लाव
माय पागल झालं काय काय काटा?
लाव. माझं लाकूड चांगले दाताला भेटत.
तू काय बोलले तू?
लावून दाखव म्हणलं.
आय बसल बस बसलं बसलं. पा भांडण. दिदे दिदे तुला कळतंय ना दिदे?
त्याला कळत नाही, लहान आहे ती.
ते लहान आहे.
वा वा.
तुझ्या आईच्या
पहा कशी भांडणं करतायत.
गावात कोंबडे कापवाले.
आधी मुका तुम्हाला खाण्याले झालेत. शांत राहा.
ड्रेस पाय धुवायला उद्या.
काय नाही धुवायचं, राहू दे मळका.
मारती मला.
मुकाना रे मुकाना रे मुकाना क्रिया राहू दे. ए, दिदे दिदे पागल झाले ते लेकरं. या नेऊन घालावं लागते कुठं.
चांगला ड्रेस खराब केला.
ए खेबड्या नाक नको चोळू आता, राहू दे. मारल्याच्या मारलं पोरील. ती पपई खायला आणि तिच्या अंगाला लावली सगळी नाही का तुया?
बस राम गाट्या तुला.
तर खाणं झालेलं आहे.
हा पळा पळा, लहान आहे एवढले, पळा या. पाय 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 पाय. दिदे दिदे इकडे या. कशी भांडणं करत पळायले. बुडलं का पायात काय?
लंगडा झालो रे. ए फिरंग्या घरी आहेस का तू? ए कोण आणलं रे तुला ध्यान नाही का? हा? तालुका भवानी. हा.